तर आज सकाळची सुरुवात डायरेक्ट एका कोंबड्याच्या बलिदानाने झाली. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे पव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज मी आणि माझा मोठा भाऊ आलेलो आमच्या इथल्या मसोबाला कोंबडा कापायला. तर आमच्या मोठीतल्या रानाची अशी प्रथा आहे की प्रत्येक वर्षी त्या मसोबाला एक कोंबडा कापायचा आणि त्या मटणाचा निवाद त्या मसोबाला नेऊन दाखवायचा. तर मटण शिजल्यावर निवाद भरला ताटीत आणि बुलेटला किक मारली आणि आलो डायरेक्ट मसोबावशी. आता बुलेटचं फायरिंग कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं, एकदम दणका विषय नाही, खरं सांगा. आता हा आमचा मसोबा आहे आणि हा एकदम डोंगरात आहे, म्हणजेच माळाकडेला आहे. आता मसोबा काय असतं ते तुम्हाला सांगतो की प्रत्येक एरियाचा किंवा रानाचा एक राखणदार असतो. मग त्या एरियाचा राखणदार असतो तो आपल्या रानाची रक्षा करतो. मग रक्षेच्या बदल्यात आपण त्याला कोंबड्याचा निवद दाखवतो. आता ही अंधश्रद्धा नसून ही आपली एक प्रथा आहे आणि आपल्या पूर्वजांनी पार पाडली, आपण पण पार पाडायची आणि आपल्या मोरल्या पिढीला पण सांगायचं पार पाडायला. आता मसोबाला निवद दावला आणि घरला आलो, कारण आता भूक पण लागेली गचवानी, त्यामुळे जेवलो आणि नुसतं बसलेलो. तेवढ्यात आमचं रोहित शेट आला आणि म्हणायला लागलं, चल भाऊ आपल्याला आंबा काढा जायचं आहे. आता आंब्याचा विषय म्हणलं आपण थटतोय, एक पाटी आंबा आधीच संपू यायला, आता अजून एक पाटीचं नियोजन लावत होतं, त्यामुळे पोतं घेतलं आणि आलो डायरेक्ट घराच्या बाहेर. तेवढ्यात त्याने बी बुलेटची किक मारली आणि डायरेक्ट निघालो आंब्याच्या रानात. आता ही आपला वावर आणि वावराच्या कडेलाच एकदम बांधावर आंब्याचं झाड आहे आपलं. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा हे आंब्याचं झाड आमच्या आईने लावलेलं. आता हे गेल्या चार पाच वर्षापासून हे आंब्याला आंबे यायला लागलेत. मग झाड दिसून झाडावर चढलो. आता विषय काय आहे, यावर्षी लय आंब्याची अशी झाडं आहेत ज्यांना आंबे झाले नाहीत. आणि आपल्या आंब्याचा विषय आहे की आंब्याचा अर्ध्या भागात आपल्या आंबा येतो आणि अर्ध्या भागात कुठेतरी एखादा आंबा आहे, त्यामुळे ह्या वर्षी आपल्याला कमी आंबा भेटली ती. शेवटी ह्यो निसर्गाचा भाग आहे. दरवर्षी येणाऱ्या गारपिटाच्या पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे आंब्याचा आंबा आधी झडून जाते ती. आता जास्त अपेक्षा नाही आपल्याला, आपल्या पोटापुरता आंबा आपल्याला भेटलेला आहे, त्यामुळे आता म्हणलं भरायचा आंबा पोहोचत नाहीच घरी. आता घरी जाऊन आपल्याला आंबा पिकत घालायचं होतं. आता विषय असा आहे की आंबा भात्यानं पिकवत होती आणि आपल्याला काय भात्यानं नव्हतं, मग पाचटीच घातला आंबा पिकत. आणि भावना आजचा व्हिडिओ इथे संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरायचं नाही. भेटूया का नवीन व्हिडिओ.